Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. Valmik कराडवर खुनाचाच गुन्हा, विष्णू चाटेसह सुदर्शन घुलेचा मोबाईल डेटा रिकव्हर. बीड प्रकरणात मोठी अपडेट. बीडच्या massajogचे सरपंच santosh_deshmukh प्रकरणात मंत्री धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय walmikkaradवर मकोका दाखल झालेला आहे. मात्र त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला की नाही याबाबत स्पष्टता नव्हती. मात्र dhananjay_deshmukh यांनी याबाबत माध्यमांशी संवाद साधत सर्वच आरोपींवर खुनाचा गुन्हा आणि मकोका दाखल झाल्याचं स्पष्ट केलं आहे. dhananjay_deshmukh यांनी दिनांक 7 फेब्रुवारी रोजी रात्री CIDच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन तपासाचा आढावा घेतला. त्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले की 2-3 दिवसाला मी CID ऑफिसला येत असतो. आपल्याकडे काही माहिती असेल तर ती पुरवली जाते आणि तपासाबद्दल माहिती घेतली जाते. तपासाचा आढावा घेणं आपलं काम आहे. CIDचे अनिल गुजर यांच्यासोबत चर्चा झाल्याचंही dhananjay_deshmukh यांनी सांगितलं आहे. dhananjay_deshmukh यांना विष्णू चाटे आणि सुदर्शन घुलेच्या मोबाईल डेटा संदर्भात विचारण्यात आलं. त्यावेळी ते म्हणाले, मोबाईलचा सर्व डेटा रिकव्हर झाला आहे. हा डेटा तपास यंत्रणांकडे आहे. विष्णू चाटेच्या मोबाईलचा डेटाही रिकव्हर केला आहे. तसेच सुदर्शन घुलेच्या मोबाईलचा डेटा पोलिसांना मिळाला आहे. काही गोष्टी गोपनीय आहेत, त्याची माहिती तपास यंत्रणा देत नाहीत. जोपर्यंत तपास पूर्ण होणार नाही तोपर्यंत माहिती मिळणार नाही. तपासाला अडथळा नको म्हणून काही माहिती दिली जात नाही. वाल्मिक कराडवरील खुनाच्या गुन्ह्याबद्दल dhananjay_deshmukh यांना विचारण्यात आलं. त्यावर ते म्हणाले, तुम्ही रिमांड कॉपी बघितलं तर सगळं स्पष्ट होईल. त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे ही गोष्ट स्पष्ट आहे. 302चं नवीन कलम 103 लागला आहे. खुनाच्या गुन्ह्यातच मकोका लागलेला आहे. तसेच 120 ब कट कारस्थान रचल्याचं कलम लागलं आहे आणि मकोका हे 4 गुन्हे सर्व आरोपींवर लागलेले आहेत. यात कुठलाही आरोपी सुटलेला नाही. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी अद्याप थेटपणे देशमुख कुटुंबियांनी केलेली नाही. त्याबद्दल विचारलं असता धनंजय देशमुख म्हणाले की ज्यांनी आरोपींना पोसलंय, ज्यांनी पाठबळ दिलंय, ज्यांचे आरोपीसोबत संबंध आहेत त्या सगळ्यांवर कारवाई करण्याची मागणी आम्ही करत आहोत. मुख्यमंत्र्यांकडेही आम्ही तीच मागणी केलेली आहे. मुख्यमंत्री हेच गृहमंत्री आणि जबाबदार व्यक्ती आहेत, त्यांनीच या प्रकरणात आम्हाला न्याय द्यावा आणि ठोस पावलं उचलावीत. मागच्या 7 तारखेला आम्ही मुख्यमंत्र्यांकडे हीच मागणी केली होती. आज महिना लोटला आहे. आमची त्यांना पुन्हा विनंती आहे, तपासामध्ये येणारा कुठलाही अडसर याबाबत विचार करा आणि आम्हाला न्याय द्या, असं देखील धनंजय देशमुख पुढे म्हणाले आहेत. धन्यवाद.